अवैध गौण खनिज माफियांनी तब्बल पन्नास ते साठ लाख रुपयांच्या गौण खनिजावर डल्ला मारल्याची घटना समोर आली आहे. या गौण खनिज माफियांनी चक्क शेतकऱ्याच्या शेतातून अवैधरित्या मुरुम उत्खनन करून डल्ला मारल्याची घटना पैठण तालुक्यातील आडगाव जावळे येथे घडली आहे.
पैठण तालुक्यात गौण खनिज माफिया सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. विहा मांडवा, चोंढळा, पाचोड, मुरमा, आडगाव, जावळे आदी ठिकाणी हे गौण खनिज माफिया शासकीय निमशासकीय जमिनीवर अवैधरित्या मोठ्या प्रमाणात गौण खनिजाचे जेसीबी, पोकलेन, हायवा ट्रक, ट्रॅक्टरच्या माध्यमातून उत्खनन करताय. कुठेही या गौण खनिज माफियांवर कारवाई होताना दिसत नसल्याने सामान्य नागरिकांमध्ये महसूल विभागाविषयी प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तर पैठण तालुक्यातील आडगाव जावळे येथील चक्क शेतकऱ्याच्या शेतातील लाखो रुपयांचा मुरुम उत्खनन करून या गौण खनिज माफियांनी लंपास करून डल्ला मारलाय. या संबंधात पाचोड पोलीस ठाण्यात शेतकरी बाजीराव लहानू मगरे, रणजित दामोदर मगरे, मयूर दामोदर मगरे, विष्णू बापूराव मगरे, सुरेश भानुदास मगरे, बाबासाहेब शिवाजी मगरे, कृष्णा शिवाजी मगरे, सचिन विष्णू मगरे, अनुराग बाजीराव मगरे हल्ली मुक्काम छत्रपती संभाजीनगर येथे राहत असून ते प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला गावाकडे येत असतात. गावाकडे आल्यानंतर अवैधरित्या मुरुम उत्खनन करण्यात आले असल्याचा प्रकार समोर आल्याने या शेतकऱ्यांनी आपली तक्रार अर्ज दिलाय. Siddharth Magar, M C N news, Pachod.